श्रीराम जय राम जय जय राम. श्रोते हो नमस्कार. श्रीब्रह्मचैतन्य भाग बावन्न. स्वांतर शुद्ध असावे, कपटाचरणा स्वयं वश व्हावे, हाची सुबोध गुरूंचा मन कोणाचे कधी न दुखवावे. परमानंद प्राप्तीची गुरुकिल्ली या पुस्तकात उषा गजऋषी सांगतात, प्रत्येक माणसाच्या व्यक्तिमत्वाची दोन अंगे असतात, बाह्यांग आणि अंतरंग. अंतःकरणाच्या शुद्धतेसाठी वस्त्रे अलंकारांची गरज नसून त्यासाठी हव हवी असते ती म्हणजे फक्त सात्विक वृत्ती. स्वांतर शुद्ध असावे, स्वतःचं अंतरंग शुद्ध असावं. आपल्या मनात इतरांबद्दल दया, क्षमा, शांती इत्यादी सद्गुणांचा विकास करण्यासाठी आधी आपल्या मनात घर करून बसलेले मद, मत्सर, द्वेष, कपट इत्यादी दुर्गुणांना मनातून हाकलून दिले पाहिजे. द्वेष, मत्सर हे माणसाचे गुप्त शत्रू आहेत. ते केव्हा स्वार्थाधिष्ठित क्रूर कर्म करण्यास भाग पाडतील ते सांगता येत नाही. म्हणून प्रत्येक व्यक्तीमध्ये आपण रामच पाहावा आणि प्रेमच द्यावे. श्री महाराजांचे एक उदाहरण डोळ्यासमोर ठेवावे. श्री महाराजांची इस्टेट आपणास मिळावी या दुष्ट स्वार्थी हेतूने त्यांचा एक भाऊबंद त्यांच्या डोक्यावर दगड टाकून त्यांना मारण्याचा प्रयत्न करतो. तरीसुद्धा संध्याकाळी श्री महाराज त्या इसमाला आपल्या घरी बोलवतात आणि थाटाने जेवू घालतात. कपटाने कपटच वाढते आणि तेच फार मोठे घातक असते. कारण आपण दुसऱ्यासाठी खड्डा खणतो तेव्हा आपणच त्यात पडण्याची शक्यता असते. श्री महाराज सर्वांना आवाहन करता, मन कोणाचे कधी न दुखवावे. एकदा आपल्या मनाची शुद्धता आली म्हणजे आपोआपच आपल्याला दुसऱ्याचं मन जाणता येईल. राखावी बहुतांची अंतरे, भाग्य येते तदनंतरे. या उक्तीप्रमाणे आपणास जर जीवनात खऱ्या अर्थाने भाग्यवंत ठरावे असे वाटत असेल तर कोणाचे मन कधी दुखवू नये. जे निंदे आहे ते सोडून द्यावे. श्रीराम जय राम जय जय राम, जानकी जीवन स्मरण जय जय राम.